कुरुंदवाडच्या नगरपालिका म्हणजे येणाऱ्या निवडणुकीसाठी माझ्या सुविद्य पत्नी सौ सुवर्णा पाटील यांना उमेदवारी मिळणार असून त्यासाठी त्याची पार्श्वभूमी अशी काही कृष्णा नाना पाटील हे माझे आजोबा, त्यांचे चार मुलं एस के पाटील, आमचे वडील रामचंद्र कृष्णराव पाटील माजी नगरसेवक, त्यानंतर व्ही के पाटील आणि माजी नगराध्यक्ष जयराम कृष्णराव पाटील त्यांचा सरळ वारस. आमचे वडिलांचा अचानक निधन झाल्यामुळे त्यांच्या जागेवर जयराम कृष्णराव पाटील यांना नगरसेवक म्हणून घेतले. त्यानंतर त्यांचा वारसा म्हणजे आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी राहून म्हणजे जयराम पाटील नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतरचा त्यांचा कायम कालखंड हा कुरुंदवाड गावावर म्हणजे कुरुंदवाड गावामध्ये त्यांच्या ह्याच्यावर बरेच वर्षे राजकारण खेळलं गेलं. परंतु आता जयराम पाटलाच्या नंतर त्यांच्या त्या घरातला मी ज्येष्ठ नातू म्हणजे असल्यामुळं तो वारसा जसा जयराम पाटलांनी वारसा आमच्या वडिलाकडून मिळाला म्हणजे असाच वारसा मला जयराम पाटलाकडून मिळावा अशी मी म्हणजे जनतेसमोर मागणी करतो आणि त्यासाठी आम्ही एकत्र राहून त्यामध्ये उमेदवारी म्हणजे आघाडी म्हणजे राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस सतेज पाटील, त्याच्यानंतर उबाठा या यांच्यामार्फत आणि इतर घटक पक्ष म्हणजे आघाडीचे असणारे त्यांच्यामार्फत मी मागणी करत आहे. आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला तिथं म्हणजे नाव सुचवण्याचं म्हणजे आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे कुरुंदवाडचा येणाऱ्या निवडणुकीत माझी पत्नी सुवर्णा भीमराव पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे आणि त्यासाठी मी म्हणजे प्रयत्न करून आम्ही शर्थीचे करून विजयी होण्याचं काम आम्ही करणार आहोत.